खवय्यांनो, आज आपण खानदेशी पद्धतीने किंवा जळगावी पद्धतीने वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अशा प्रकारे खानदेशी पद्धतीनं केलेलं भरीत अगदी मऊ लुसलुशीत बनतं आणि चवीला तर खूपच सुरेख लागतं. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. हे भरीत बनवण्यासाठी मी इथे चार मोठी हिरवी वांगी घेतलेली आहेत. यांना जळगावी वांगीसुद्धा म्हणतात. भरीत बनवण्यासाठी आपल्याला अशी छान ताजी लांब देठ असणारी वांगी घ्यायची आहे. ही वांगी आपण सुरुवातीला छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्या वांग्यांना चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे चिरा पाडून आपण घेणार आहोत. अशा प्रकारे चिरा पाडून घेतल्यामुळे वांगी आपली छान आतपर्यंत भाजण्यासाठी मदत होते. आता आपण या वांग्यांना असा वरून तेलाचा हात लावून घेणार आहोत. त्यामुळे आपली वांगी अगदी खरपूस भाजली जातात आणि त्यांची सालसुद्धा अगदी पटकन सुटून येते. आता ही तेल लावलेली वांगी आपण गॅसवर अशा प्रकारे डायरेक्ट फ्लेमवर ठेवून भाजून घेणार आहोत. ग्रामीण भागामध्ये ही वांगी चुलीच्या निखाऱ्यामध्ये भाजली जातात, त्यामुळे तर या वांग्याच्या भरताला अजूनच छान चव येते. अशा प्रकारे एक एक बाजू अलटीपलटी करून आपल्याला हे संपूर्ण वांग व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं वांग सगळ्या बाजूंनी अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. अशीच सगळी वांगी आपण भाजून घेणार आहोत. इथे आपण सगळी भाजून घेतलेली वांगी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. वांगी नकळत थोडीशी थंड झाली की अशा प्रकारे पाण्याचा हात घेऊन आपण त्यांची साल काढून घेणार आहोत. भरताची वांगी घेताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वांगी ही जास्त जाड घेऊ नयेत, त्यामध्ये बिया जास्त असतात आणि शिवाय मॉइश्चर कंटेंटसुद्धा जास्त असतो. त्यामुळे म्हणावी तशी खरपूस अशी वांगी पटकन भाजली जात नाहीत आणि आपल्या भरताला छान चवसुद्धा येत नाही. तुम्ही बघू शकता वांग्याची अगदी व्यवस्थित साल काढून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या वांग्यांची साल काढून घेऊयात. आता सगळी साल काढून झालेली वांगी मी त्यांचा देठाचा भाग कट करून या एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहेत. ही वांगी आता आपण पावभाजी मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. छान असा मौसूद लोण्यासारखा या वांग्याचा गर तयार झाला पाहिजे इतपत आपल्याला ही वांगी मॅश करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली वांगी छान अशी मॅश करून तयार झालेली आहे. आता आपण भरतासाठी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण मिरची आणि लसूण छान असं दोन चमचे तेलामध्ये या तव्यावर परतून घेणार आहोत. इथे मी तीन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यावर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण घालणार आहोत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या.
कच्च्या मिरची आणि लसणाचा ठेचा भरतामध्ये घालण्याऐवजी अशा प्रकारे जर भाजून आपण त्याचा ठेचा बनवून घातलात तर मिरची ही पोटाला बाधत नाही. मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता याचा आपण ठेचा बनवून घेऊया. आता भरताला छान फोडणी देण्यासाठी आपण इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी चार मोठे चमचे तेल घातलेलं आहे. खानदेशी पद्धतीचं भरीत बनवण्यासाठी तेलाचा वापर हा थोडासा आपल्याला जास्तच करायचा आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये घातलेली आहे एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग. आता आपण यामध्ये घालणार आहोत अगदी पाव चमचा ओवा आणि त्यासोबतच घालणार आहोत पाव वाटी शेंगदाणे. शेंगदाणे छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे छान असे तळले गेले की आपण यामध्ये घालणार आहोत मिरची आणि लसणाचा ठेचा. आता हा मिरची लसणाचा ठेचा सुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान अगदी एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस तेलामध्ये अगदी छान असे परतले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे बारीक चिरलेली कांद्याची पात. इथे मी एक कप प्रमाणामध्ये ही बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे. आता ही कांद्याची पात आपल्याला छान मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कांद्याची पात सुद्धा अगदी व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत सुरुवातीला भाजून छान मॅश करून घेतलेला वांग्याचा गर. वांग्याचा गर घातल्यानंतर आपल्याला हे भरीत अगदी एखाद मिनिटभर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. खानदेशी भरीत हे अगदी मऊ लुसलुशीत असतं, त्यामुळे ते जर जास्त परतलं तर ते कोरडं बनतं आणि हवं तसं टेक्स्चर त्याला येत नाही. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता मीठ या भरतासोबत एकदा छान एकजीव करून घेऊयात आणि मग आपण याचा गॅस बंद करूयात. आणि अशा प्रकारे आपलं खानदेशी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. यावर थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर खवय्यानो, अशा प्रकारे आपलं मऊ लुसलुशीत असं खानदेशी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे भरीत तुम्ही कळण्याची भाकरी किंवा पुरी तसेच बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी यांच्यासोबत खाऊ शकता. तर खवय्यानो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.